मध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तो आपला संपूर्ण स्टिच करून झालेला आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, 36 साईज आहे आपल्या प्रिन्स कटची. तर बघू शकता ह्या प्रिन्स कटला जो पफ वगैरे एकदम छान आलेला आहे आणि ह्या ब्लाऊजची जी फिटिंग आहे ते आपल्याला बघायची आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आहे, ती सुद्धा मराठीमध्ये. कितीही नवीन म्हणजे शिकणारी मैत्रीण असू द्या, तिला त्यांना पण शिकण्याची जर ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल, त्यांनी जर हे असे व्हिडिओ जर बघितले तर त्यांना झटपट ही ब्लाऊज स्टिच करण्याची जी पद्धत आहे ती पटकन त्यांच्या लक्षात येईल. तर आता आपल्याला ब्लाऊज आहे तो फिटिंग करायचा आहे. इथं हे बघा, आहे आपला शोल्डरचा मध्य, म्हणजे हा जॉईंट आहे आपलं शोल्डर आहे हे. तर शोल्डरचं जी जॉईंट आहे आपली बाही आहे एल्बो, तर एल्बो बाही आधी आपण ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची. आता ही जी बाहीची जी खोल बाजू आहे बघू शकता, ही बाजू आहे आपली खोल बाजू आहे आणि ही जी आहे ती मोठी बाजू आहे. ही जी खोल बाजू आहे ती पुढच्या साईडने आली पाहिजे आणि जो आकार आहे बाहीला मोठा तो बॅक साईडने आला पाहिजे. तर ह्या गोष्टीची काळजी घ्यायची. चुकून तुम्ही जर ही खोल बाजू बॅक साईडला लावली आणि मोठी बाजू जर फ्रंट साईडला लावली तर बॅक साईडला आपला ब्लाऊज आहे तो मोंढ्यामध्ये काचतो, म्हणजे मोंढ्यामध्ये भरपूर काही प्रॉब्लेम येतात. ब्लाऊज काचणे, ब्लाऊजला मोंढ्यामध्ये झोळ पडणे, म्हणजे भरपूर प्रॉब्लेम येतात. तर आपण ब्लाऊज ज्यावेळेस फिटिंग करतो त्यावेळेस आपण ब्लाऊज जोडतो तर त्यावेळेस ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. जो आपण ब्लाऊजचा जो शेप, सॉरी बाहीचा जो शेप आहे तो शेप लक्षात ठेवायचा. खोल बाजू ही पुढच्या साईडने आली पाहिजे आणि जी मोठी बाजू आहे ती बॅक साईडने आली पाहिजे. ही गोष्टीचं तुम्ही ध्यान ठेवायचं आहे, म्हणजे जी ट्रिक्स आहे तो तुम्ही फॉलो करायची. हे बघा, बाही अशी जॉईन केल्यानंतर बाहीचा जो मध्य टक्स आहे तो काढून घ्यायचा, म्हणजे असा कट आहे तो थोडा लावून घ्यायचा. आता आपण कट लावल्यानंतर आपल्याला बाही जी आहे ती कशा पद्धतीने जॉईन करायची आहे, तर कोणी कसं डायरेक्ट बाही आहे ती ह्या पद्धतीने जॉईन करतं. तर आपल्याला ह्या पद्धतीने न जॉईन करता आपल्याला बाही डायरेक्ट जो आपला शोल्डरचा मध्य सेंटर आहे आणि जो बाहीचा मध्य आहे तो एकदम असं मध्यावर ठेवायचा आणि मग आपल्याला आपली बाही जॉईन करायची. तर बघा, जर तुम्ही अशा पद्धतीने तुमची जर बाही जॉईन केली तर तुमचे जे शोल्डर आहे ते आपलं खांद्यावरच राहणार आहे. शोल्डर खांद्यावरून अजिबात उतरत नाही. तर हे बघा, बघू शकता एकदम परफेक्ट जो बाहीचा शेप आहे एकदम परफेक्ट बसतो आपला.
तर बघू शकता आपली जी बाही आहे कुठंच आपल्याला कमी जास्त पडलेली नाही. आता दुसऱ्या साईडची पण बाही आपल्याला जशी आपण इकडून जोडली तशीच ह्या साईडनी पण आपल्याला जोडायची आहे. हिचा पण आपण जो आहे मध्य टक्स आहे तो काढून घ्यायचा. हे बघा, ह्या पद्धतीने फोल्डिंग करून घ्यायची. जो काय आपल्या बाहीचा मध्य टक्स निघणार आहे तिथे ह्या पद्धतीने आपल्याला छोटासा कट लावून घ्यायचा आणि शोल्डरचा जॉईंट आणि बॅक साईड पार्टचा जॉईंट आणि पुढच्या पार्टचा जॉईंट आहे तो इथं जॉईंट केल्यानंतर जो पण आपला शोल्डरचा मध्ये येतो म्हणजे हा जो जोड येतो त्या जोडावरतीच आपल्या बाहीचा हा जो पॉईंट आपण कट केलेला आहे मध्ये सेंटर तो ठेवायचा आहे. ह्या पद्धतीने आपण परत एक आपल्याला तिथूनच इकडच्या साईडला टीप मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने बघू शकता आपल्या दोन्ही साईडच्या ज्या बाह्या आहेत त्या आपण जॉईंट करून घेतलेल्या आहेत. हे बघा, ह्या पद्धतीने शोल्डर आणि हा जो पॉइंट आहे आपला सेम आला पाहिजे. आता आपण एक एक जी टीप आहे आपण एक एकच सिंगलच टीप मारलेली आहे, तर आपण अजून एक एक टीप आहे ती एक्स्ट्रा मारून घ्यायची. तुम्ही कटोरी blouse असू द्या किंवा प्रिन्सेस blouse असू द्या, जो पण आपण पार्ट जोडतो त्या पार्टला एकच टीप नाही मारायची, डबल डबल आपल्याला टीप आहे मारायचे आहे. आपण दुसऱ्या पण साईडनी टीप आहे ती मारून घेणार आहोत अजून एक एक्स्ट्रा.
तर बघू शकता, हे बघा, ह्या पद्धतीने आपला जी बाही आहे ती जॉईन करून झालेली आहे. आता आपल्याला बॉक्स फिटिंग करायची आहे. बॉक्स फिटिंगला आपण ह्या पद्धतीने आपल्याला टीप आहे ती सरळ मारून घ्यायची आणि थोडंसं जे पण आपलं इथं आलेलं आहे ते आपण व्यवस्थित कटिंग करून घेऊ. म्हणजे हे जे दोरे वगैरे आपण ज्यावेळेस बॉक्स फिटिंग करू त्यावेळेस असे बाहेर निघत नाहीत. हिला पण आपण त्याच पद्धतीने एक टीप मारून घेऊ. हे पण जे दोरे आहेत आपले जे बाहेर आलेले त्यांची अशी व्यवस्थित कटिंग आहे ती करून घ्यायची. असं blouse आहे तो आपला उलटा करून घ्यायचा ह्या पद्धतीने आणि मग आपले जे बॉक्स फिटिंग आहे ते आपल्याला करायचे आहे. तर बॉक्स फिटिंग केल्यानंतर काय होतं, जे आपल्या ब्लाऊजला आतून जी ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती एकदम छान येते आणि blouse आतून बाहेरून दिसायला व्यवस्थित दिसतो. ह्या साईडनी पण आपण सरळ उलटा करून घ्यायचा जो सरळ आहे blouse ते सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने टीप आहे ती मारायची.
दोरे वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे. मी नाही केलं बंद. टेप देते. आपला जो काही दंडघेर आहे, दंडघेर आहे आपल्या ब्लाऊजचा 5 5 आणि 1 रेष आपल्या ब्लाऊजच्या दंडघेराचं माप आहे 5 इंच आणि ती जी रेष आहे ना ती 1 रेष. आणि आपलं कमर किती आहे तर कमर 36 छाती आहे, तर कमर आहे आपलं 30 इंचाचं. आपलं 30 इंचाचं कमर आहे का मोजून घ्यायचं आपल्याला. आपलं कमर आहे ते 32 भरलेलं आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला 1-1 इंच अंतर फिटिंगला घ्यायचं आहे.
आणि ह्या पद्धतीने आपला जो दंडघेराचा माप टाकलेला आहे त्या दंडघेरावरती आपल्याला टीप आहे ती सरळ मारून घ्यायची. दोरे वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे, म्हणजे जी फिनिशिंग आहे आपल्या ब्लाऊजला छान येते, ब्लाऊज दिसायला व्यवस्थित दिसतो. आपण आपल्याला दंडघेर आहे टाकून घ्यायचा 5 इंच आणि एक रेष. हे बघा 5 इंच आणि ही जी रेष आहे ती 1. आणि मग ज्या आपल्या फिटिंगच्या टिपा आहेत त्या सरळ सरळ पाण्यातल्या आपल्याला मारून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने हा जो आपला ब्लाऊज आहे संपूर्ण ब्लाऊजची फिटिंग आहे ती झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आहे ती किती छान आलेली आहे. तर ही जी पद्धत आहे माझ्या ब्लाऊज स्टिच करण्याची, फिटिंग करण्याची, तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्या पण नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आहे तो सेंड करा, म्हणजे त्यांना पण शिकण्याची, म्हणजे ज्या शिकायला भरपूर काही आपल्या व्हिडिओच्या मार्फत आहे ते भेटणार आहे. हे बघा पफ वगैरे छान आलेला आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तो आपला संपूर्ण स्टिच करून झालेला आहे. तर आता आपला व्हिडिओ आहे तो आज आपण इथंच संपवू, परत पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पन्नास जणांचे.